Eknath शिंदेंच्या मंत्र्यांना सरकारमध्ये अडचणी येत आहेत. शिवसेनेच्या मंत्र्यांनी काल झालेल्या बैठकीत शिंदेंसमोर आपल्या अडचणींचा पाढा वाचला. दरम्यान शिंदेंच्या मंत्र्यांना कुणामुळे अडचणी निर्माण होत आहेत असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करण्यात येतोय.
एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी निधीवरून पुन्हा अजित पवारांवर आरोप केल्याची चर्चा आहे. तसंच सरकारमध्ये येत असलेल्या अडचणींचा पाढा सुद्धा मंत्र्यांनी एकनाथ शिंदेसमोर वाचल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय. दरम्यान यावर ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यासोबत चर्चा करून तोडगा काढणार असल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितल्याचं शिरसाट म्हणाले.
त्याच्यामध्ये हा मुद्दा जरूर आला की काही काम करताना काय अडचणी येतात का, तर त्या अडचणी त्या मंत्र्यांनी सर्व Eknath Shinde साहेबांच्या कानी घातल्यात. त्याचं कुठंही आम्ही वाच्यता केलेली नाही आणि याबद्दल Eknath Shinde साहेबांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितले की याची कुठेही वाच्यता करायची नाही आणि याबाबत जर काही असं तुम्हाला त्रास होत असेल कोणता, तर मुख्यमंत्री अजितदादा आणि मी बसून त्यावर निर्णय घेईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितल्यामुळं.
एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांच्या नाराजीच्या चर्चेनंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अंबादास दानवे यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर सडकून टीका केली. महाविकास आघाडीत असताना देखील याच नेत्यांनी अजित पवारांवर नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे पुन्हा अजित पवारांच्या मांडीवर जाऊन बसल्याचं टीकास्त्र अंबादास दानवे यांनी डागलंय.
आता मांडीवर बसा म्हणा अजितदादाच्या भुजबळांच्या, कारण ज्यावेळेस उद्धवजींना सोडून गेले होते त्यावेळेस काय काय तुम्ही सांगितलं होतं की अजितदादा निधी देत नाही म्हणून जातो. आता अजितदादा तुम्हाला निधी देत नाही असं तुमचीच बोंब आहे.
एकनाथ शिंदेसोबत काल झालेल्या बैठकीत शिंदेंच्या मंत्र्यांनी अजितदादांकडे बोट दाखवलं होतं. ajit pawar कमी निधी देत असल्याची तक्रार मंत्र्यांनी एकनाथ शिंदेकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. ajit pawar शिवसेनेच्या मंत्र्यांना कमी निधी देतात, मंत्र्यांनी शिंदेकडे तक्रार केली. कमी निधीमुळे विकास कामं ठप्प झाल्याचा शिंदेंच्या मंत्र्यांचा दावा आहे. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना झुकतं माप दिल्याची तक्रारही करण्यात आली. अजितदादा समान अधिकार नाकारत असल्याचा आरोप करण्यात आलाय. Mahayuti मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये अनेक मुद्द्यावरून वाद सुरू आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत. तसंच रायगडमधल्या आगामी पालिका निवडणुकीत देखील दादांच्या राष्ट्रवादीला सोबत न घेण्याची भाषा शिंदेंच्या मंत्र्यांनी केली. त्यामुळे राष्ट्रवादी शिवसेनेमधला हा वाद सोडवण्यात भाजपला यश मिळणार का याकडे आता लक्ष लागलंय. Bureau report, Zee 24 Taas, Mumbai.